मित्रांनो आणि मैत्रिणींनो, 6 वाजल्यात मस्तपैकी आणि वातावरण झालंय हो का असं झापूक झुपूकमध्ये. आणि आमची जानी बांधली मी आताच. ये है जानी कैसा आहे, खराब होतं लय, सुधारले आता मस्तपैकी झालंय जरा. काय सांगावं, पाणी लय पित आहे मग खराब होतं. आता बरं झालंय जरा. हो का. हीच खराब आहे तेवढं, बाकी सगळी चांगली. एवढं जानी एक तो का मांजर कसं पळतंय तो का. तर अंधार पडायला लागलाय म्हणलं आपलं घ्या उरकून चाट दिसणं. आणि तिकडं बसलं गँग वाट्यावर, भया, आकाश भाऊ, सर, परी, आन भाऊ, वहिनी, अण्णा, इतकं गँग आहे तिकडं. लय माणसं बसले तिकडं. आणि आता आबा आल्यात, आबा मस्तपैकी चहा फी पित्यान आणि मग मस्तपैकी टोटलमध्ये ओकेमध्ये सगळं होईल. आव आणि काय करते ते काय माहिती. क्वालिटीचा आणि क्वांटिटीचा विषय चाललाय तिकडं. कशाची क्वालिटी बघतात ते काय माहिती. अनुभव म्हणतोय क्वालिटी ही बघावं, काय विषय काय माहीत नाही. झापूक झुपूकमध्ये विषय होऊ शकतो काहीतरी, काय नाही. व्हिडिओ दावतात वाटतं वहिनी काहीतरी ते बघतात ते वाटतं भया आणि आकाश मस्तपैकी. असा विषय आहे. आणि आज काय नाही, सोन्याची मका भरायला गेलो तू मगाशी आमच्या 20-25 कट्ट मला वाटतं 10-12, 10-15 कट्ट मी भर, 10 एक कट्ट भरू लागला असेल. पण तिकडून आलो, इथं आलो, घरी आलो, खत आणलं, ती खत वाट्यावर टाकलं, परत माघारी गेलो, 2-4 गोण्या राहिल्या ती भरून आलो. तर आमचा अण्णा कुठं इकडं इकडंच येतो अण्णा वाटतं, इकडं जाईल अण्णा, आता तिकडं चालले. मला वाटलं तिकडंच येत पण इकडंच येतं. हो का, मस्तपैकी. टापर बांधी हे खाऊन गावठी स्टाईल, गावठी स्टाईल टापर बांधी आहे अण्णांनी. आव. आकाश भाऊ हसत आहेत. शपथच झालंय. आणि आपल्या जवारीचं थोडं थोडं असं नक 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 लाल लाल झरत मोड दिसायला लागल्यात. आपलं कडाळ मस्तपैकी मला वाटतंय 2-3 दिवसात खटाखटमध्ये उगवण फिगवण टकाटकमध्ये, मग खटाखटमध्ये विषय होऊन जाईल असं विषय आहे. आणि आज वातावरण काय इजा फिजा दिसत नाहीत. काल लई इजा आणि लावायच्या, पण आज काय एवढं बघा कडन दिसत नाही. खरवाड वातावरण आहे पण दिसत नाही. पण काय सांगता येत नाही, 10 वाजता कुठं गोळा होऊ शकतं, काय त्याचा अंदाज सांगू शकत नाही. पावसाचं कधी बी काय बी कुठं बी कधी बी होऊ शकतं, त्यामुळे त्याचा अवघड विषय.
सोन्याची मका लय टपुनी, इतकं लस लांब लांब दाण आहेत. बाहेर कुठलं मका पेरली होती काय माहीत त्यांनी, लय मोठी आहेत. एक नंबर होते, एक नंबर. विशाल भाऊ ना आकाश भाऊ तिथनं उठल्यात, कुठं चालल्यात काय माहिती. आमचा आद्या कुछ तो उधर कर रहा है, उधर देखना मांगता है. विशाल शेट इधर घूम रहे. बायड्या जायचं का?
आता क्या जाता पाऊस आता है.
पाऊस येईन काय?
और चिकन खा लिया मैं और इसको मैं
अय, कुठं जाय बाहेर, कुठे येते तेव्हा पाऊस तेव्हा आज येईन काय? तुला येईन वाटतंय?
हो ना.
झाली म्हणा दिवाळी.
जाऊ केला.
दिवाळी झाली म्हणा.
बंद असं ना आता.
हा.
आता अंदाज क्या पाणी पाणी होत आहे.
ते असेल का तिथं पण?
कोण रे?
ते असं घेऊच नाही काय गरमी हो का?
तुषार. तुषाकडे जायचंय रे.
असं ना.
तुषार शेटकडे जायचंय. बाह्या म्हणतोय नग जायला, काय करायचं?
तुमच्याने जायचं असलं जाऊ ना.
चल केला का तुम्ही?
जाऊ जाऊ, काहीच अडचण नाही.
आपण काय गरम.
हां.
बाया ट्रॅक्टर नेऊ दोन तीन मळाच. होय बाया.
पालट्या उडवून माघारी आम्ही येतात.
काय करायचं, जायचं काय?
जाऊ, काय अडचण, थोडी अडचण जाऊ.
आमचं सर काय पाणी करायला गेलं ते काय राहणार?
हो ना, नाही ती नाल्यात किती पाणी ती नाल्यात ना.
नाला तिकडे.
मग ते ओढ्याला किती पाणी ती बघा येतो.
नाला कांद्याकडे गेलता वाटतंय.
कांद्याकडे मागाशी जाऊन आला तो.
आ.
होय होय, ते बोलायला गेलता मी सांगतो चला.
बोलावर गेलता. बायाला माहिती आहे आमचं सगळं. बायाचा
कशाला गेलता?
कॉलिंग is back.
तिथं रील चालेल बघायचं त्यामुळे तिकडे गेलतो.
रीलचा विषय टॉपचा आहे. बरोबर आहे बरं.
सर म्हणजे खूपच गाय तुमच्याकडे.
शिरड वरड रील चालू.
ए, आपण कसं दिसतंय बघा. आकाश इकडे बघ, तू किती चिकना दिसतंय बघ.
हा, येडाय काय.
ईशाल, ईशाल तर किती चिकना दिसतंय का इडे मध्ये.
संपे व्हिडिओ काय?
आता नाही, आता अजून विशाल माझं राहिलेत ना ना. इतकं लगेच संपायचं म्हणलं कसं?
किती मिनिट राहिली?
हं? अंधार पडायला लागलाय.
कडोळा का उगवत होय? कडोळा किती दिवसात उगवतोय?
आता उगायला लागले की लागा.
उगवायला लागलाय.
हा, बारीक बारीक कुणी आल्यात अजून, उद्या परवा दिवस चांगलं दिसन.
दिसेल ना.
अशी कोमार आल्यात त्याला.
कोमार आले.
होय इशू.
कोमार आले.
काय लागा, आजचा दिवस तर असंच गेलाय मोकारच.
ए, चल ना खाली.
काय करायचं?
गोण्या एका जागा लावायचे ना, तर पप्पानी तोंड लावली असते त्याच्या.
पप्पाला फोन करून विचार बरं, लावल्यात का? जाऊ लगेच विचार बरं. पप्पाला म्हणा घरी आणायचं का, काय करायचं विचार बरं, लगेच जाऊ.
घरी नाही आणायचं. शहर मिस कॉल तुझं.
ती ही माझाच फोन तुला येते. लाव फादरला फोन. फादरला म्हणा घरी आणायचं का, काय करायचं विचार नुसतं. लगेच जाऊ आपण. आपण तिघ जण आहे, लगेच टाक. फादर को फोन लगाय.
तोंड लावून झाली काय मग? तोंड कवा लावलं? उद्या का? बर बर, नाही तर मग दादाला, दादा म्हणला बघ विचारून तोंड लावायचं असेल तर टाकू म्हणला घरी. हम्म. तोंड लावायचं तर मला तवा.
येऊ का म्हणा आम्ही लावू लागा विचार की येऊ का मग?
विचार ना.
उद्याच्याला म्हणतात की मला
काय म्हणलं तुला, काय म्हणलं शेवट ना?
तू विचारून खुश करायचा असतो तुला.
हा, तर म्हणायचं असतं पप्पा मी येऊ का जावं लागाय तोंड त्याला काय तर दोन असं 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 होऊन असं होऊन असं होऊन चार पाच बारे ओले ओके.
बांधायचे असं.
नाही तसं नाही, गचुरी गचुरी तोंड उद्या गोण्या आणल्यानंतर मग हे करायचं.
गचुरी बांधायच्यात का तोंड लावायच्यात?
मग आधीच गोण्या आणून भरायच्या ना, इतकं कशाला काय ते.
होय लागा ते जुन्या गोण्यामुळे राडा होतोय, फटाफटी होती. होय बाय, चला जाऊ गावात येऊ
हम्म.
पावसा पाण्याचं बरं वाटतंय.
पावसाचं रातच्या सारखं. होय बाय, रातच्या सारखं बाळशेटच्या दुकानात थांब.
आता
राती भाऊ कुठं थांबला होता माहिती का भाई? आपण सोन्या मला भाऊ म्हणलं मी बाळीशी थांबलो होतो आरतीवाल्या.
कोणतं भाऊ? हा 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 हा
हा भाऊ आपण नव्हतं तिथं खाली बघितलंय
मोठा भाऊ होय.
हा
नाही. हा मुरला आबा रे
होय होय म्हटला.
हा हा.
आपल्या पुढं चालतं म्हणा थोडक्यात सोन्या.
आपल्या पुढेच होती गाडी.
हा ना, इथं साप बघ, नाही तर काटा निघेल.
हं. सात नाही आता.
इथं साप शिरलाय मित्रांनो, रट्याची रट्या. तरी आम्ही इथं बसाय सुट्टी देत नाही, दुपार इथंच होतो.
अंधार पडतोय पण.
होय बाहेर अंधार पडलाय तरी तापा सुट्टी नाही.
हं. काय सुट्टी नाही.
हा हो, पांढरा झालाय दगड सोने. हो, फटाकडे उडून पाऊस झाला तरी गेला नाही कलर त्याचा.
येड्या काय दारू बोलतो.
दगड सुद्धा जाळलाय का वरनं, दगडा सुद्धा दुरळा केलाय अशा पद्धतीने. आणि आमचा आद्या डसरी येतोय खाली तिकडे, गाडी गाडी खेळतोय चौका. आणि मला गोळा करायची बारी आण नाही आणि फक्त एवढंच म्हणणं आहे माझं, बाकीच नाही काय. वड वड मस्तपैकी वाडावडी चालू आहे आजूची. काय काय म्हण तो का पाण्याला जाते गाणं म्हणतोय लाव <laughs> पाणी घेऊन येत नाही बरं ताण भावला का खेळून दे गेला का पोराला.
गाणं म्हणतोय ते. हेच वय खेळायचं बागडायचं होय.
परत काय मग, परत काय नाही मग बागडायचं जिथं क्षेत्र भेटन त्या क्षेत्रात. <laughs> होय पोरा.
हो ना हो ना हो ना ग.
दाजी गेला काय लागा बारका गावात?
दाजी नसेल,
गेला गेला
काहीतरी काम असेल त्यांचं.
यात्रेनिमित्त.
जागर.
पाण्याला घेऊन येते, पाणी घेऊन येते. आणि मी आता पाणी घेऊन व्हिडिओ करतो. येईन लय झालंय बाया, मागाशीच बंद कर म्हणला आता. बाया म्हणला असं बसतच बडबड करते. बस आता स्टॉप, मार्केट जॅम. होय अण्णा, आमचा अण्णा चालल्यात कुठनं तरी येऊन मागायला चालल्यात. आणि ह्या पद्धतीने बंद करतो.
अण्णा अण्णा काय अण्णा बोलताय, चालते
चालतं.
चला बाय बाय, भेटू सकाळच्या भागात.
पुढे चालताय तुम्ही.
चला एंड करतो व्हिडिओ.